जयकुमार रावल यांनी पणन विभागाचा पदभार स्वीकारलाय. सोयाबीन खरेदीच्या नोंदणीसाठी 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळालाय. तर जयकुमार रावल यांनी पणन विभागाचा पदभार आता स्वीकारलेला आहे. सोयाबीन खरेदीच्या नोंदणीसाठी शेतकऱ्यांना दिलासा देखील देण्यात आलाय.
सोयाबीन खरेदीची नोंदणीची मुदत ही आज 31 डिसेंबरपर्यंत शेवटची होती. ती अनेक लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांची मागणीमुळे ती मुदत 7 दिवसांनी आपल्याला आता वाढवण्यात येत आहे. आणि ही सोयाबीनची खरेदी आपल्याला माहिती आहे की नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून ही किमान आधारभूत किंमत म्हणजे आपण MSP ज्याला म्हणतो त्या निमित्ताने होत होती. महाराष्ट्रामध्ये जवळपास 561 केंद्र आपण सुरू केलेत आणि अजून गरज भासल्यास अजूनही आपण सुरू करू शकतो.